मित्रांनो, मालिका टॉक्समध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता मालतीची तब्येत ही खूप खराब असते. तेव्हा आता आनंदी ही देवाजवळ प्रार्थना करीत असते आणि ती म्हणते की देवा, जे काही दुखणं असेल ना, जे काही दुःख असेल ना ते मला दे, पण माझ्या घरच्यांना काहीच होऊ देऊ नको आणि माझ्या आईची तब्येत लवकरात लवकर बरी कर आणि मी खाली जे काही बोलले ते सर्व काही त्यांना आणि जे काही त्यांना श्राप दिला ते काही बिलकुल लागू देऊ नको आणि ते खरंसुद्धा होऊ देऊ नको आणि ते मी नकळत बोलले आणि असं ब काहीच होऊ देऊ नको आणि माझ्या आईची लवकरात लवकर तब्येत बरी कर, असं आता देवाजवळ आता आनंदी प्रार्थना करीत असते. इकडे हे सर्व काही आनंदीचं बोलणं सार्थक ऐकत असतो तेव्हा त्याला खूपच वाईट वाटते. आणि आता हे सर्व काही बोलणं झाल्याच्यानंतर आता आता इकडे सुधासुद्धा खाली आता उदासच हॉलमध्ये बसलेली असते. तर आता सार्थक आता आनंदीला आवाज देतो आणि तो तिला म्हणतो की मिस आनंदी, चला आपल्याला ऑफिसमध्ये लवकरात लवकर जायचं आहे. तर आता आनंदी आता सार्थककडे येते आणि ती त्याला म्हणते की का बरं सर, आपल्याला ऑफिसमध्ये का बरं जायचं आहे? तेव्हा आता सार्थक आता आनंदीला म्हणतो की थोडंसं काम आहे त्यामुळे आपल्याला इकडे ऑफिसमध्ये जायचं आहे. तेव्हा आता सुधासुद्धा आता आनंदीला काहीच म्हणत नाही आणि तीसुद्धा तिला जाऊ देते. तर आता सा आनंदी आणि सार्थक हे जायला निघतात. तेव्हा आता सार्थक आता आनंदीला डायरेक्ट तो आपल्या आई आईवडील तिच्या आईवडिलाच्या घरी तिला घेऊन जातो. आणि तेव्हा आता इकडे मालती आ च्या घरी आता गेल्याच्यानंतर आता आनंदी आता सार्थकला म्हणत असते की सर, आपण इथे का बरं आलेलो आहे आणि जर आईला माहिती झालं तर त्यांना बिलकुल चांगलं वाटणार नाही आहे. तेव्हा आता आता सार्थक आता आनंदीला म्हणत असते की तुम्ही या घरची मुलगी आहात आणि तुमचं पण आम्ही आनंदी काही ना काही कर्तव्य आहे, त्यामुळे आता तुम्ही आपल्या आईला भेटून घ्या आणि हे कोण कोणालाच माहिती होणार नाही आणि तुम्ही पण आईला वगैरे काहीच ही गोष्ट सांगू नका आणि तुम्हीसुद्धा आता भेटून घ्या, असं आता सार्थक आता आनंदीला म्हणत असतो. इकडे आता आनंदी आता मालती आणि अण्णांना भेटायला आलेली असते. तेव्हा आता मालती आता असं आनंदीला म्हणते की तू इथे कशाला आलेली आहे आणि हे कोणालाच आवडणार नाही आणि तुझ्या सासूने चक्क सांगितलेलं आहे ना की आमच्यासोबत भेटायचं नाही म्हणून. तेव्हा आता आनंदी म्हणते की सार्थक सरच मला इथे घेऊन आलेले आहे आणि ते बाहेर आहेत आणि मला त्यांनीच इथे पाठवलेलं आहे. त्यामुळे आता मालती आणि अण्णा हे थोडे शांत बसतात. आता आनंदी आणि आनंदी चांगली मालती आणि अण्णांना भेटून घेतल्याच्यानंतर सार्थक आणि आनंदी दोघंही जण घरी जातात. तर आता वृंदा आता दरवाज्यातच उभी असते. आता वृंदा आनंदीला म्हणत असते की मला माहिती झालेलं आहे की तू आपल्या माहेरी गेलेली होती म्हणून. तर आनंदी म्हणते की आनंदीला थोडा धक्काच बसतो की यांना कसं माहिती झालेलं म्हणून. पण आता कसं काय म्हणून आता वृंदा आणि शलाकाला हे सर्व गोष्ट माहिती होऊन जाते की आनंदी ही माहेरी गेली होती म्हणून. ते आता वृंदा आता आनंदीला म्हणत असते की एवढं तुझ्या सासूने सांगितलं तरीसुद्धा तुला थोडीशी लाज नाही आहे ना, तरी तू माहेरी जाऊन भेटून आली आहे, असं आता वृंदा आता आनंदीला सांगत असते. ते आता आनंदी थोडी शांतच बसली असते. आता मित्रांनो, त्या येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय होणार हे पाहणं तर रंजकच असणार आहे. तर बघत राहा मन धागा धागा जोडते ना. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.